आमच्याकडे एन ए प्लॉट, गुंठेवारी प्लॉट, जमीन जागा, तयार घर खरेदी विक्री तसेच जमीन एन ए प्लॉटिंग करून मिळेल. संपर्क साधा धनाजी शिवाजी जाधव, कुची रोड, कवठे महांकाळ, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस सत्याऐंशी चाळीस चोपन्न, सत्याहत्तर शून्य नऊ एक्याऐंशी एकोणसाठ एकवीस. आरएसएसचे Kavathe Mahankal मध्ये संचलन, संचलनाला उत्स्फूर्त प्रतिसाद. सांगलीच्या कवठेमहांकाळ तालुका राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीने नवरात्र निमित्ताने संचलन करण्यात आले. चालू वर्ष हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीने शताब्दी वर्ष साजरे करण्यात येत आहे. या निमित्ताने कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या संचलनाची सुरुवात येथील महाकाली हायस्कूलच्या पटांगणामध्ये ध्वजाचे पूजन करून करण्यात आली. महाकाली हायस्कूल ते जुने बस स्थानक, महाकाली मंदिर, हनुमान चौक, युवकानी चौक येथून युवावाणी चौक येथून गावभागातून म्हसोबा मंदिर चौक या मार्गावरून संचलन करण्यात आले. संचलनामध्ये यावर्षी मोठ्या प्रमाणात सहभाग दिसून आला. Maharashtra wedh News साठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर, कवठे महांकाळ.